तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात चढ्ढा रेसिडेन्सी वांगणी अंबर महिलांसाठी विशेष बचत खाते माझी बचत माझा फायदा अंबरनाथ जय हिंद कोऑपरेटिव्ह बँक अंबरनाथ मध्ये आज पाच दिवसांच्या बाप्पांना भाविकांनी जड अंत करणाने विसर्जनासाठी पालिकेने तयार केलेल्या बारा कृत्रिम तलाव आणि पाच खादानीमध्ये आज जवळपास बाराशे बाप्पांचे विसर्जन करण्यात आले कांचे परिसरात मनसेचे शहराध्यक्ष कुणाल भोईर आणि माजी नगरसेविका अप्पर्णा भोईर यांच्याकडून विसर्जन कुंडांची व्यवस्था करण्यात आली असून तिथेही आज शेकडो बाप्पांचं विसर्जन केलं जाते मागील तेरा वर्षांपासून भोईर यांच्याकडून या कुंडाची व्यवस्था केली जाते पूर्वी अंबरनाथ मधील चिखलोली धरण आणि जी आय पी धरणात गणेश विसर्जन केलं जायचं मात्र हे पाणी पिण्यासाठी वापरलं ले जात असल्यानं तिथे विसर्जन करण्यास बंदी घालण्यात आल्यानंतर गणेश भक्तांच्या सोयीसाठी शहरातच अशा प्रकारे कृत्रिम तलाव तयार केले जात आहेत या तलावांमध्ये भाविक आज आपल्या बाप्पांना निरोप देत आहेत अंबरनाथ मधील कांसई विभागात कृत्रिम तलाव करण्याचं हे आमचं तेरावं वर्ष आहे याआधी नागरिकांना चिखलोली धरण जे पी टँक इथे विसर्जनासाठी जावे लागत होतं भाविकांची सोय गैरसोय होत होती त्यांची सोय त्यांना जवळच्या जवळ उपलब्ध करता यावी या हेतूने आम्ही हा उपक्रम सुरू केला होता इथे दीड दिवसाच्या गणपतींचे सुमारे सव्वाशे गणपतीचे विसर्जन झालेले आहे आज पाच दिवसाच्या गणपतींचे विसर्जन सुरू आहे दहा दिवसापर्यंत हा कृत्रिम तलाव नागरिकांच्या सोयीसाठी इथे उपलब्ध असणार आहे शितलमोरीसह अभय शर्मा मेट्रो न्यूज अंबरनाथ अब अपना खुद का घर पाइए सिर्फ जीरो डाउन पेमेंट पर साथ में छह महीने तक कोई ई नहीं भरना है है ना कमाल का ऑफर तो आज ही संपर्क कीजिए शंकर हाइट्स नाइन जीरो जीरो फोर थ्री सेवन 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 टू सेवन टू वन सेवन वन सेवन सेवन वन घर अगदी स्वस्त दरात प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत म्हाडा आणि चड्ढा ग्रुप यांचा एकशे पंचावन्न एकर मध्ये महत्वाकांक्षी मेगा आवाज टाउनशिप फक्त तुमच्यासाठी तर आजच संपर्क करा चड्ढा रेसिडेन्सी वांगणी संपर्क क्रमांक नऊ तीन पाच पाच एक पाच चार एक पाच चार एक्स हॉस्पिटल जे उल्हासनगरमध्ये केंद्रित आहे ते बेसिकली उल्हासनगर अबरनाथ बदलापूर आणि त्याच्या बियॉन्डचे जे एरियाज आहे याच्यासाठी एक नर्शरी रेफरन्स सेंटर करून काम करत आहे एकमेव हॉस्पिटल आहे जिकडे आपल्या एकच रूपमध्ये सी टी स्कॅन टॅपलेब मशीन डायलिसिस मशीन इकोग्राफी प्लस सोनोग्राफी हे सर्व सुविधा अवेलेबल असतं प्लस एक न्यूरो इंटरव्हेन्शन टीम आहे अंडर डॉक्टर विवेक अगरवाल सर जे आपल्याकडे इमर्जन्सी केसेसमध्ये हेड इंजुरी केसेस झाले किंवा स्पाईन इंजुरी केसेस झाले त्यामध्ये इमर्जन्सीमध्ये ऑपरेट आपल्याला करता येतात ज्यामुळे पेशंटचा जीव आपल्याला वाचवता येतं प्लस आपल्याकडे जे बाकीचे जे गव्हर्मेंट स्कीम्स आहेत जसं महाराष्ट्र पोलीस आहे सी जी एच एस आहे सेंट्रल गव्हर्मेंट हेल्थ स्कीम प्लस ई एस आय सीचे पेशंट्स जे असतात ते सेंट्रल रेल्वेचे पेशंट असतं ते सर्व पेशंटला प्लस चीफ मिनिस्टर रिलीफ मध्ये पण आपण एनरोल्ड आहे उल्हासनगर असो अंबरनाथ असो की बदलापूर ऊन पाऊस थंडी किंवा नैसर्गिक आपत्ती याची तमा न बाळगता आम्ही कर्तव्य दक्ष राहून काम करतो सर्व स्तरातील स्थानिक बातम्या काही क्षणातच सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवतो ते फक्त मेट्रो न्यूज अवघ्या एक वर्षात हजारो प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेली आपली नंबर वन तसंच विश्वसनीय वृत्तवाहिनी म्हणजे मेट्रो न्यूज मेट्रो न्यूजच्या पहिल्या वर्धापन निमित्त आम्हाला पाठबळ देणाऱ्या सर्व प्रेक्षकांचे मनकपूर्वक आभार आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या वृत्तवाहिनी मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा तसंच लाईक आणि शेअर करायला विसरू नका तुमच्या परिसरातील काही समस्या असेल किंवा काही माहिती असेल तसंच तुमच्या संस्थेची अल्पतरात जाहिरात द्यायची असेल तर मेट्रो न्यूज ला संपर्क पाच आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या मेट्रो न्यूज ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर वर प्रेस करा तसंच व्हिडिओ नक्की शेअर आणि लाईक करा धन्यवाद